भावसार समाजाचे महादेवराव तेलकर यांच्या जयंतीनिमित्त अभिनेत्री कल्पना भावसार यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम. नांदेड येथील भावसार सेना समिती ट्रस्टचे संस्थापक रामदास पेंडकर तानुसकर यांच्या वतीने सत्तावीस सप्टेंबरला भावसार समाजाचे महादेवराव तेलकर यांची एकशे सत्तरवी जयंती साजरी करण्यात येणार असून अभिनेत्री कल्पना भावसार यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमाचे नियोजन केले असल्याची माहिती आयोजकांनी दिली.
जय हिंगलाज, जय भावसार. येत्या सत्तावीस सप्टेंबरला भावसार समाजाचे आद्य संघ संघटक, थोर समाज सुधारक तसेच स्वातंत्र्यपूर्व काळात भावसार समाजासाठी ज्यांनी तळमळीने एक एकजुटीने काम केले असे आपले भावसार समाजाचे आद्य संघटक श्री माधवरावजी तेलकर यांची सत्तावीस सप्टेंबरला जयंती आहे. तरी माझ्या भावसार समाजातील सर्व बंधू भगिनींना कळवण्यास आनंद होते की ही जयंती भावसार मेस विष्णुपुरी येथे साजरी करण्याचे ठरवलेले आहे. तरी सर्व भावसार समाजातील बंधू भगिनींनी या विष्णुपुरी येथे ठरवलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंगलाज, जय भावसार.
तसेच अभिनेत्री कल्पना भावसार यांनीही भावसार समाज बांधवांना कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
नमस्कार, जय हिंगलाज. मी अभिनेत्री कल्पना भावसार. भावसार सेना सेवा समिती ट्रस्ट नांदेडच्या वतीने आद्य संघटक श्री महादेव रावजी तेलकर यांच्या एकशे सत्तरवी जयंती दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता भावसार घरगुती मेस व स्टडी पॉईंट, स्वप्नपूर्ती निवास, गुरु रामदास नगर, काळेश्वर रोड, विष्णुपुरी, नांदेड या ठिकाणी करण्याचे योजिले आहे. तरी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार येण्याचे करावे. मी येत आहे, तुम्ही पण या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
A M P news Nanded.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.